नमस्कार, Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, चौदा नोव्हेंबर जागतिक मधुमेह दिन म्हणून पण साजरा केला जातो. या मधुमेह दिनानिमित्त आपण आज विशेष चर्चा करणार आहोत डॉक्टर प्रदीप नागुरे सरांसोबत. ते मधुमेह तज्ज्ञ आहेत, तसंच ते थायरॉइड तज्ज्ञ पण आहेत. पण या जागतिक दिनानिमित्त किंवा मधुमेहाचं जागतिक दिन असल्यामुळे या रोगाबद्दल जनजागृती व्हावी या उद्देशाने आपण ही चर्चासत्र घेत आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपल्यासोबत डॉक्टर प्रदीप नागुरे सर आहेत. सर, मधुमेह नेमका काय आहे किंवा कशामुळे होतो?
मधुमेह म्हणजे काय की आपल्या रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं. म्हणजे सिंपल भाषेत जर सांगायचं झालं आपल्याला की मधुमेह म्हणजे आपल्या रक्तातील प्रमाण साखरेचं प्रमाण वाढणार आहे, याला आपण मधुमेह म्हणतो आपल्या सा साध्या लेमॅन लँग्वेजमध्ये सांगायचं झालं तर. आणि आपण या टेस्ट करून पाहतो की बाबा आपल्या जेव्हा रक्तातील उपाशीपोटीचं शुगर एकशे सव्वीसच्या वर गेलं आणि जेवणानंतरचं शुगर दोनशेच्या वर गेलं किंवा H B A one C म्हणून एक टेस्ट आहे, तीन महिन्याचा ॲव्हरेज शुगर करतो, जर आपण ते सिक्स पॉईंट फाईव्हच्या म्हणजे सहा पॉईंट पाचच्या वर गेलं तर अशा स्थितीला आपण मधुमेह म्हणतो. त्याच्या अगोदरची एक स्थिती असते ज्याला आपण प्री डायबिटीज म्हणतो, मधुमेहाच्या अगोदरची स्टेज. समजा आपलं उपाशीपोटीचं शुगर शंभर ते एकशे सव्वीसच्या मध्ये आहे किंवा आपल्या जेवल्यानंतरचं शुगर एकशे चाळीस ते दोनशेच्या मध्ये आहे किंवा H B A one C म्हणजे तीन महिन्याचा ॲव्हरेज पाच पॉईंट सहा ते सहा पॉईंट चार पर्यंत आहे, अशा स्थितीला आपण प्री डायबिटीज म्हणतो. आणि ह्या प्री डायबिटीजच जर आपण काही पुढं स्टेप्स नाही घेतल्या, काही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन किंवा आपल्या जीवनशैलीत बदल नाही केला तर हे डायबिटीजमध्ये कन्व्हर्ट होतं, याला आपण मधुमेह म्हणतो.
हा मधुमेह कशामुळे होतो, नेमकं कारण काय?
मधुमेह होण्याचे भरपूर सारे कारण आहेत की म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे मधुमेह होण्याचं ते आहे लठ्ठपणा. की म्हणजे बरेच लोक असतात की वजन वाढल्यामुळं, भरपूर वजनावर कंट्रोल नसल्यामुळं आपल्याला बऱ्याचशा लोकांमध्ये डायबिटीज पाहायला मिळतो. दुसरं आहे स्ट्रेस, की आजकालच्या लाईफमध्ये प्रत्येकाला स्ट्रेस झालेला आहे, काहीतरी स्ट्रेस आहे. बऱ्याच जणाला एज्युकेशनचा स्ट्रेस आहे, एज्युकेशन घेतलं तर जॉब मिळायचा स्ट्रेस आहे, बऱ्याच जणांना मुलीचं लग्न होत नाही स्ट्रेस आहे, बऱ्याच जणाला जॉब लागला तर नवरा बायको वेगळीकडे राहत आहे हा स्ट्रेस आहे, बऱ्याच जणाला मुलं होत नाही हा स्ट्रेस आहे. अशा अनेकसे कारण आहेत <clears throat> जे की स्ट्रेस तयार करतात. आणि हा स्ट्रेस जर कंटिन्यू तीन ते सहा महिने राहिला तर बऱ्याचशा लोकांमध्ये मधुमेह तयार होत आहे. त्यातल्या त्यात जर आपल्याला फॅमिली हिस्ट्री असेल, म्हणजे आपल्या आई वडिलांना, भावा बहिणीमध्ये कुणाला जर डायबिटीज असेल तर आपल्याला मधुमेह होण्याचे चान्सेस खूप जास्त होतात. त्यामुळे आपल्याला जर मधुमेह आपल्या फॅमिलीमध्ये हिस्ट्री असेल तर आपल्याला अगोदरच काळजी घेणं गरजेचं आहे मधुमेह होऊ नये म्हणून.
पण या मधुमेहाचे नेमकं लक्षणं कसे ओळखायचे किंवा त्याचे लक्षणं काय असतात?
<clears throat> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा पेशंटमध्ये मधुमेहामध्ये काहीच लक्षणं दाखवत नाहीत. म्हणजे ऑलमोस्ट चाळीस पन्नास टक्के लोकांमध्ये मधुमेह शुगर वाढलेली आहे चारशे पाचशे, त्यात काहीच लक्षणं नसतात. जसं की पेशंट कधीतरी आपलं जातो, मोतीबिंदू पिकलेला आहे म्हणून डोळ्याच्या डॉक्टरकडे जातो, डोळ्याचे डॉक्टर चेक करतात शुगर, तेव्हा कळतं यांना चारशे पाचशे शुगर आहे. डॉक्टर सांगतात की तुम्ही डॉक्टर डायबिटीसच्या डॉक्टरकडे जा आणि शुगर कंट्रोल करून या. बरेच लोक रुटीन हेल्थ चेकअप करतात की वर्षातून एक दोन वेळा ते चेक करत राहतात, अशा वेळी त्यांना कळतं की आपल्याला शुगर आहे. बरेच लोक दुसऱ्या कुठल्या तरी कारणासाठी डॉक्टरकडे गेलेले असतात, जेव्हा की जसं की आता एखाद्या पेशंटला न्यूमोनिया झालेला आहे, अशा वेळी पेशंट ॲडमिट होतात, शुगर चेक करतं तेव्हा त्यांना कळतं आपल्याला शुगर झालेली आहे. असं <clears throat> लक्षणं नसणं हे देखील एक मधुमेहाचं सगळ्यात कॉमन प्रेझेंटेशन आहे. त्यात लक्षणं जर आपण पाहायला गेली की लघवीचं प्रमाण वाढणे हे एक कॉमन लक्षण आहे, ज्याला आपण पॉलियुरिया म्हणतो, वारंवार लघवीला जावं लागणे. दुसरं म्हणजे पॉलिडिप्सिया, पॉलिफेजिया म्हणजे लघवीचं प्रमाण वाढणे, तहान जास्त लागणे किंवा वारंवार पाणी प्यावं लागणे. बरेच लोक काय सांगतात, मला जास्त पाणी प्यायची सवय आहे म्हणतात. अशा लोकांमध्ये आपण चेक करून बघायला पाहिजे. लोक पाणी पितात, लघवीला जातात, पण हे म्हणजे कॉम म्हणजे नॉर्मल नाहीये. बऱ्याच जणांना पॉलिडिप्सिया म्हणजे खूप भूक लागणे, पॉलिफेजिया ज्याला म्हणतो आपण की खूप भूक लागणे, वारंवार खाल्लं तर एक दोन तासाला भूक लागत राहणे, हे देखील एक मधुमेहाचं लक्षण आहे. बऱ्याच जणांमध्ये विकनेस की म्हणजे खूप सारा विकनेस येत आहे, त्यांना वाटतं की मला थकवा येत आहे, थकवा येत आहे, हे देखील एक मधुमेहाचं लक्षण आहे. त्यानंतर वजन कमी होणे. बरेचसे पेशंट असतात की माझं वजन कमी होत चाललेलं आहे, दोन चार किलो सहा किलो वजन कमी होत चाललेलं आहे. अशा वेळी जेव्हा आपण शुगर चेक करतो तेव्हा कळतं की आपल्याला मधुमेह आहे. बऱ्याच लोकांमध्ये असं होतं की वारंवार प्रायव्हेट पार्टमध्ये इन्फेक्शन होत राहतात, की सारखं सारखं इन्फेक्शन होणे, हे देखील एक मधुमेहाचं लक्षण आहे. बऱ्याच लोकांमध्ये असं जाणवतं आपल्याला की जखम ब- बरी होत नाहीये. पण काही काही लोकांमध्ये असं होतं की शुगर जास्त वाढलेली आहे, समजा शुगर तीनशे चारशे आहे आणि तरी जखम बरी होत आहे. त्या लोकांना वाटतं की माझी जखम बरी होत आहे म्हणजे मला शुगर नाहीये. जखम बरी होणं हे एक, जखम न बरी होणं हे एक लक्षण आहे. जखम बरी होत आहे याचा अर्थ शुगर नाही असा नाही होऊ शकत. ते एक आपल्याला फार महत्वाची गोष्ट आहे. बरेचसे आणखी बरेचसे वेगळे लक्षणं असतात की डायबिटीजमध्ये बऱ्याच पेशंटमध्ये असं होतं की पायाला मुंग्या येणे हे एक डायबिटीजचं लक्षण आहे. पायाला म्हणजे नमपणा, जसं की आपल्याला पायाला गादीवर चालल्यासारखं वाटणे हे एक लक्षण आहे. पायामध्ये आग होत आहे हे एक डायबिटीजचं लक्षण आहे. असे बरेचसे डायबिटीजचे लक्षण आहेत. जर आपल्याला असे काही लक्षण दिसत असतील तर आपण शुगर चेक करून घेणं गरजेचं आहे. आणि जरी आपल्याला लक्षणं नसतील आणि आपल्या वय तीसच्या वर असेल, आपल्या फॅमिली हिस्ट्री असेल, तर अशा लोकांनी वर्षातून कमीत कमी एक वेळा तरी आपली शुगर आणि शुगर चेक करताना देखील एक काळजी घ्यायला पाहिजे. बरेचसे लोक काय करतात, सकाळी नऊ वाजता नाश्ता केला असतो, डॉक्टरकडे दुपारी तीन वाजता येतात, मध्ये काही खाल्लेलं नसतं आणि रॅन्डम शुगर चेक करतात. की रॅन्डम शुगर चेक करण्यामध्ये बरेचदा गफलत काय होते की नऊ वाजता तरी एखाद्यानं नाश्ता केला असेल किंवा जेवण केलं असेल, तीन वाजता शुगर चेक केलेली नॉर्मल येऊ शकते आणि ही नॉर्मल शुगर असल्यामुळे असं वाटतं की नॉर्मल शुगर आहे, पण असं करणं ही एक चुकीची पद्धत आहे. जर शुगर करणार असाल तर टोटल उपाशीपोटी करणं गरजेचं आहे. जेवण सुरू केल्यापासून दोन तासांनी, ज्याला आपण पोस्ट लंच म्हणतो, आणि तीन महिन्याचा अवरेज ज्याला एच बी एम सी म्हणतो, अशा टेस्ट करणं गरजेचं आहे. रॅन्डम चेक करण्यामध्ये बरेचदा गफलत होते. पेशंट डॉक्टरकडे येतात, शुगर चार वाजता चेक करतात, सकाळी दहा वाजता जेवण केलं असतं, त्यांना शुगर नॉर्मल दाखवतं, मग ते दोन तीन वर्ष हे सांगत राहतात की मला शुगर नाहीच आहे. ठीक आहे, त्यामुळे शुगर चेक करताना देखील ती आपण काळजी घेणं गरजेचं आहे.
बरं, मधुमेह होऊ नये याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
मधुमेह होऊ नये यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी काळजी घेणं गरजेचं आहे ते म्हणजे आपलं वजन नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बरेचदा आपल्या लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, जसं की आपण फास्ट फूड खायचं कल्चर आहे की बाबा आपण जे काही जंक फूड खात आहे, वडापाव आहे, पिझ्झा आहे, बर्गर आहे किंवा भरपूर सारं खाण्याचे सवयी आहेत, ह्या सगळ्या आपल्याला बदलल्या पाहिजेत. ठीक आहे, त्यानंतर जे काही ऑइली फूड्स आहेत किंवा शुगरयुक्त फूड्स आहेत ते अवॉइड केले पाहिजेत. एक्झरसाईज देखील करणं गरजेचं आहे, जसं की व्यायाम करणं गरजेचं आहे. सगळ्यात सिम्पल व्यायाम जो सगळ्याला जमू शकेल, जो तीस वर्षाच्या व्यक्तीला पण जमू शकेल, ऐंशी वर्षाच्या जमू शकेल, तो आहे walking. Is walking is the आपण काय म्हणतो सिम्पल Ancient still the most modern exercise असं आपण वॉकिंगला म्हणतो की वॉकिंग जे आहे चाळीस मिनिटं कमीत कमी दिवसातून आपण वॉकिंग करणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांना सकाळी वेळ नसतो की बऱ्याचशा गृहिणी आहेत ज्यांना सकाळी स्वयंपाक करायचा असतो, मुलांना शाळेत सोडायचं असतं, त्याच्यामध्ये त्यांना वेळ मिळत नाही आणि ते असं कारण सांगतात की आम्हाला वॉकिंग करायला वेळच नाही आहे. पण आपण संध्याकाळी देखील वॉकिंग करू शकतो. साडेपाच सहा वाजता जी काही फ्रेश वातावरण आहे त्या वातावरणात देखील आपण वॉकिंग करू शकतो. ॲटलिस्ट चाळीस मिनिटं वॉकिंग करणं गरजेचं आहे. आठवड्यातून कमीत कमी पाच दिवस तरी वॉकिंग करणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे स्ट्रेस रिडक्शन, की बऱ्याच लोकांना बऱ्याचशा प्रकारचे स्ट्रेस असतात, त्या त्या वेळेला ते ते प्रकारचे स्ट्रेस रिडक्शन करणं गरजेचं आहे. आपला शेड्यूल पण व्यवस्थित असला पाहिजे. आपण कधीही जेवण करतोय, कधीही झोपतोय, कधीही उठतोय असं पण नको व्हायला. जे काही आपली झोप आहे ती कंप्लीट झाली पाहिजे. कमीत कमी सहा ते आठ तास आपली कंटिन्युअस झोप होणं गरजेचं आहे. बऱ्याचशे शिफ्ट ड्युटीवाले लोक असतात, अशा लोकांमध्ये डायबिटीजचं प्रमाण भरपूर आहे, त्याला देखील आपल्याला थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. तर डायबिटीज होऊ नये म्हणून बऱ्याचदा आपला काळजी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपलं वजन नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, आपला आहार व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे, स्ट्रेस रिडक्शन करणं गरजेचं आहे. बरेचदा आपल्याला जे काही आपला शेड्यूल आहे खाण्यापिण्याचा तो पाळणं गरजेचं आहे आणि जे काही खातोय ते देखील मर्यादित खाणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली तर आपण बऱ्याचशा पेशंटमध्ये मधुमेह होण्यापासून निश्चित आपण वाचू शकतो.
हा मधुमेह टाळता येऊ शकतो का? तो होऊ नये म्हणून आपण जसं हे व्यायाम वगैरे सांगितलं, पण ज्यांच्या लक्षातच येत नाही किंवा त्यांना जाणवतच नाहीत अशी काही लक्षणं, तर अशा वेळेस काय करायला पाहिजे?
अशा वेळेस लोकांनी वर्षातून एकदा आपलं जे काही रुटीन चेकअप आहे शुगरचं ते करत राहणं गरजेचं आहे आणि होऊ नये म्हणून वजन नियंत्रण ठेवणे, जे काही एक्सरसाइज करत आहेत ते करणं गरजेचं आहे. वॉकिंग आहे, स्विमिंग आहे, सायकलिंग आहे, डान्सिंग आहे, जे कुठले आपल्याला शक्य आहे तो एक्सरसाइज आपल्या कुठल्या तरी फॉर्ममध्ये आपण करत राहणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्या आहारावर पण नियंत्रण करणं गरजेचं आहे. आपण कितीही खात चाललोय, स्पेशली यंग मुलामध्ये प्रमाण जास्त आहे, जसं की पंचवीसशे तीसशेतले माझ्याकडे भरपूर सारे पेशंट आहेत जे येतात, त्यांच्या खाण्याच्या काही वेळा नाही आहेत, झोपायच्या वेळा नाही आहेत, एम पी एस सीची एक्झामची तयारी करतोय, यू पी एस सीची एक्झामची तयारी करतोय, पाच पाच सहा सहा वर्ष झालं नंबर लागत नाहीये, ह्या स्ट्रेस पण आहे, उलट आहार पण कमी आहे, आहार पण जास्त आहे, त्यात एक्सरसाइजला वेळ नाहीये. या सगळ्या गोष्टीमुळे देखील आपल्या यंग एजमध्ये डायबिटीजचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे.
म्हणजे मधुमेह हा श्रीमंताचा आजार म्हटलं गेलं होतं, पण आता ग्रामीण पातळीपर्यंत हा आजार आलेला आहे आणि अगदी खेड्यापर्यंत पोहोचलेला आहे. पण या खेड्यातल्या लोकांना म्हणा किंवा शहरी लोकांना म्हणा, या मधुमेहावरती उपाय म्हणून किंवा उपचार करताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे?
बऱ्याचशा पेशंटमध्ये असं हलगर्जीपणा आपल्याकडे खूप आहे. म्हणजे स्पेशली लोकांमध्ये काय आहे की मला एकदा शुगरची गोळी लागली की मला गोळी आयुष्यभर घ्यावी लागते म्हणून मी गोळी चालू करणार नाही, हा एक आपल्याकडे खूप मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये. बऱ्याचशा पेशंटमध्ये आता माझ्याकडे जवळजवळ एक पाचशे हजार पेशंट असतील जे विदाऊट गोळी कंट्रोल आहेत, कारण ते शुगर डायग्नोज झाल्यानंतर लगेचच्या लगेच डॉक्टरांना भेटले पाच सहा महिन्यामध्ये, त्यांना आपण काही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन सांगितले, काही दिवस टॅबलेट्स दिल्या आणि त्यांचा without tablet sugar diabetes control झालेला आहे. मला गोळी लागणार आहे म्हणून मी गोळी म्हणजे घेणारच म्हणजे नाहीये, हा एक चुकीचा गैरसमज आहे. दुसरं म्हणजे आपल्याकडं थोडासा अतिशहानपणाचा पण काही लोकांचा आहे की मला काहीच होणार नाहीये, मला काहीच लक्षणं नाहीयेत किंवा मला शुगर चारशे आहे पण मला काहीच त्रास नाहीये म्हणून मी आजाराची काही ट्रीटमेंट घेणार नाहीये, असं पण बऱ्याच जणांचं आहे. शुगरची जर ट्रीटमेंट आपण व्यवस्थित घेतली तर जे काही त्याच्यामुळे होणारे कॉम्प्लिकेशन आहेत, जसं की किडनीवर होणारे परिणाम आहेत, डोळ्यावर परिणाम होणारे परिणाम आहेत, हृदयावर होणारे परिणाम आहेत, पायाच्या नसावर होणारे परिणाम आहेत, हे आपण निश्चितच वाचू शकतो. आणि आता डायबिटीजमध्ये एवढ्या ॲडव्हान्स ट्रीटमेंट आलेले आहेत की आपली कितीही शुगर असेल तर कंट्रोल आपल्याला करता येते. बरेचसे ड्रग्ज आलेले आहेत, बरेचसे इन्सुलिन आलेले आहेत, बरेचसे आणखी नवीन प्रकारचे औषधं येत आहेत. त्यामुळे शुगर कंट्रोल करणं हे फार अवघड राहिलेलं नाही आहे अगोदरसारखं. आणि आपल्या जे काही गरजा आहेत, म्हणजे आपलं काय शेड्यूल आहे त्यानुसार आपल्या डॉक्टरचा डोस ठरवतात. बरेच लोक असे असतात की मला डॉक्टर माझ्या मित्राला अर्धीच गोळी आहे, मला चार गोळ्या काय आहेत, इन्सुलिन काय आहे. डायबिटीजचा कंट्रोल हा खूप साऱ्या गोष्टीवर डिपेंड आहे. पहिले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या डायबिटीज होऊन किती वर्ष झालेले आहेत, ज्याला आपण ड्युरेशन ऑफ डायबिटीज म्हणतो, ते महत्त्वाचं आहे. आपली जी काही खानपान आहे ते महत्त्वाचं आहे, आपला काय व्यायाम आहे तो महत्त्वाचा आहे, आपला काय स्ट्रेस आहे तो महत्त्वाचा आहे, आपलं काही शरीराचं स्ट्रक्चर आहे ते महत्त्वाचं आहे. अशा भरपूर साऱ्या गोष्टीचा विचार करावा लागतो आपल्याला औषध देताना. त्यामुळं मला चार गोळ्या आहेत, माझ्या मित्राला अर्धी गोळी आहे, असं करण्यामध्ये आपल्याला फ्रस्ट्रेशन येणार आहे, यातून काही साध्य काहीच होणार नाहीये. त्यामुळे योग्य डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपण जर यावर प्रयत्न केले तर निश्चितच शुगर कंट्रोल राहते. आणि शुगर कंट्रोल ठेवल्यानंतर आपलं आयुष्यमान निश्चितच वाढणार आहे. कारण शुगर नाही कंट्रोल ठेवली तर आपल्या केसापासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक अवयवावर परिणाम होतो आणि तो परिणाम होऊ नये म्हणून आपल्याला शुगर कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे. बरेच लोक असतात की मला काहीच त्रास नाहीये, माझी शुगर तीनशे आहे पण मला काहीच त्रास नाहीये, पण ही आतलं जे काही डॅमेज चालू आहे ते चालूच असणार आहे. त्यामुळं आपली उपाशी पोटीची शुगर एकशे तीसच्या आत ठेवणं गरजेचं आहे, जेवल्यानंतरची शुगर एकशे ऐंशी आत ठेवणं गरजेचं आहे, तीन महिन्याचं जे एच बी एवन सी आहे त्याला सातच्या खाली ठेवणं गरजेचं आहे. तर मात्र आपण चांगलं आयुष्य जगू शकतो. जे काही ह्याचे कॉम्प्लिकेशन आहेत त्यापासून आपण निश्चितच वाचू शकतो.
मधुमेह दिनानिमित्त आपलं आरोग्य कसं चांगलं ठेवलं पाहिजे, निरोगी आरोग्य जपण्यासाठी काय काय करावं लागतं, आहार, व्यायाम, याचे माहिती आपल्याला प्रदीप नागुरे सरांनी दिली. सर धन्यवाद.
धन्यवाद.